कसं बघा जवळ येतोय. होय हा चावतो, विषारी आहे तो. चिकू ये चिकू, असं करे बघ, हे बघ इकडे इकडे असं असं आण, हे बघ अबे येतो इकडे इकडे. हा घे असं.
पण केज पहिला मोठा केज पाहिजे.
नमस्कार, मी रमेश घेवडे, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दादरमध्ये आलेलो आहे आणि आज आम्हाला जायचं आहे मरीन एक्वा झूमध्ये. तिथे प्राणी आहेत, पक्षी आहेत, मासे आहेत, ते आज बघणार आहोत आणि जवळून बघणार आहोत. आज तुम्ही साप वगैरे आहे ना हातात पकडू शकता. आणि दुसरा कोणता आहे तो इग्वाना, तो एक आहे, त्याला पण पकडायचं आहे. तिथे म्हणजे हातामध्ये घेऊ शकता तुम्ही. आणि खास आम्ही चिकूसाठी आलो आहे आज. चिकू आहे की नाही? चिकू पण आज पकडणार आहे प्राणी वगैरे, ससा वगैरे. बघूया आता, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आम्ही तर आता आतमध्ये आलो आहे, आता इथून आतमध्ये जाऊ आणि लोकेशन पूर्ण डिटेल्स, तिथे चार्जेस वगैरे किती आहेत हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल मी. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला आम्ही निघालो.
मग इकडं पक्षी बघ. मग हे बघ.
हे बघा मस्त गेटजवळ आलेलो आहे मरीन एक्वा झू, दादर प्राणी संग्रहालय. आज इथे आपल्याला जायचं आहे आतमध्ये. आणि हे बघा, हे लोकेटेड आहे, हा बघा दादर, हे शिवाजी पार्क आहे ना, तिथला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे, त्याच्या जस्ट मागे इथे हा गेट आहे. इथे एंट्री केल्या गेल्या ना आपल्याला वेगवेगळे झाडं आहेत. अच्छा बेच सकते हो ना इधर, बेचते हो ना? हां, हे सगळे विकण्यासाठी ठेवले आहेत, वेगवेगळी झाडं आहेत, मस्त. हे बघ, भारी भारी. पहिलाच आपल्याला बघा सिंह दिसलेला आहे एंट्री करताच. आणि छोटी छोटी बदकं आहेत, हात लाव. हो हो मस्त. एंट्री करताच बाहेर फिश टँक आहे. हे बघा मासे बघा कशा वेगवेगळ्या कलरमध्ये. आणि इथे आतमध्ये आहेत फिश वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा
मग ही मेली आहे, मेली
हाय, आ? जिवंत आहे. हे बघ, सगळे त्याच प्रकारचे आहेत.
माशीच काय?
एका जागेला थांबली ती, मेली नाही.
<laughs>
पप्पा ही बघ, इकडे या, इकडे या माझ्यासोबत ते बघ.
कुठे
खाऊन खाऊन तो.
कोणता आहे तो मासा? आता सिंक फ्लॉवर. हा तू बोट कर ना ह्या साईडला. हे बघ, हे बघ, चिकू ये चिकू, असं कर, हे बघ, हे बघ इकडे इकडे असं असं आण, हे बघ अबे येतो इकडे इकडे. हा घे या साईडला, इकडे घे असा, अबे येतो तुझ्या मागून मागून. <laughs> इथे नाही, जवळ नाही.
खालती बघ तिथे.
खालती पण आहेत ना.
हा, चालते बघ, जाऊ दे.
<laughs> हे बघ, हे मस्त कलर आहेत.
हा,
हे बघा काय भारी भारी आहेत.
आतमध्ये बघ.
सगळ्यांचे आहेत ना इथे माहिती दिलेली आहे, सगळ्यांची नावं वगैरे.
उनको अंदर छोड़ दे.
जा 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 जा.
बहुत जानवर जानवर करते ना.
इथे पण आहे. वाव, एवढा जवळून कधी बघितलाय का? <laughs> बाबा कसं बघा जवळ येतोय.
हा, चालतो चालतो.
होय हा चावतो, विषारी आहे तो. बापरे.
लाव हात.
हं? काच आहे मध्ये म्हणून हात हात लावू काय.
अरे हा नाही बाहेर गेला.
आई इकडे पप्पा, मम्मी इकडे मोठा आहे, मोठा.
मस्त असं असं जवळून बघायला भेटतं एवढा. आणि हा विषारी आहे, त्यामुळे ह्याला कोण पकडत नाही, अजून हात लावत नाही.
झोपलाय तो.
काचेमध्ये बंद आहे.
तो नाही, तो गेला पळून.
इथे पण एक आहे,
तो सुस्तावलाय खाऊन.
शांत आहे एकदम, व्हाईटमध्ये आहे. चल बाहेर जाऊया. कोण आहे? टोटो आहे. टोटो आहे. हे बघ, वेगळंच आहे ना. त्याला बघ असे नळे वगैरे आतमध्ये टाकलेले आहेत, दगड वगैरे. इकडे बघ ससे आहेत व्हाईटवाले, छोटे छोटे. चिकू हे हे बघ ससे, हात लाव सशांना.
हा
ते आतमध्ये आहे.
<laughs> जाळीच्या आतमध्ये आहे हे बघा.
हो, हा झोपला.
आणि इकडे कोण आहेत? बदक. किती मोठे आहेत बघा. डक चिकू तो बघ किती मोठा आहे, तुझ्या हाईट एवढा आहे.
बघ कसे पाक पाक करते.
काय खातोय तो? द्राक्ष खातोय.
ये इकडे उभी राहा माझ्यासोबत फोटो काढ.
कसला पोपट आहे बघ. हा नुसतं माझ्या पाठून पाठून येतोय. ए चिकू, ए हा बघ, हा बघ, मागून मागूनच येतोय. <laughs>
मला भीती वाटतंय.
इकडे काय आहे?
इथं बघ काय,
काय इकडे? बाबा
अजगर आहे ना.
अजगर टाईपच आहे.
इथं बघ, खालती बघ कोण आहे.
हा बघ.
हॅलो,
बापरे.
फोटो काय.
मिठू मिठू.
हाय.
हा कोणता?
बोलतो.
अमरेला कोकाटू.
कुठे आहे पोपट्टू?
बघा व्हाईटवाला आहे, व्हाईट व्हाईट.
अजून पोपट्टू कुठे गेला?
चोच बघा कसली आहे त्याची. हा
पोपट्टू
मस्त ना. वा, इथे कासव आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे बघा, हा व्हाईटवाला, हा मी असा फर्स्ट टाइम बघितला कासव.
हा बघ, हा आप- आपल्याकडे कुठला होता?
इथे नाही आहे त्यातला.
मस्त ना.
तू घेणार चिकू?
मी नाही घेणार.
पकड.
घेणार काय? <laughs> कोण आहे ती? घोरपड असं, घोरपड. हे बघा घोरपड कसल्या मोठ्या आहेत. इथे साप आहे, अजगर टाईपची आहे, अजगर. हे बघा, हे पूर्ण प्राणी संग्रहालय आहे. पक्षी पण आहेत या साईडला आणि तिथे तुम्हाला प्राणी वगैरे हातात घ्यायचे असेल तर तिथे आहे. आणि इकडे बघूया काय आहे. हे बघा, दादर प्राणी संग्रहालय. काय आहे इथे? काय आहे?
दाखव ना मला, मला पण बघायचं.
अरे मासे आहेत, फिश सोडलेले आहेत आतमध्ये.
दाखव ना.
नाही एवढे दिसत.
नाही दिसत रे. तेव्हा तिकडे दिसले एवढा मोठा सरडा.
नंतर आपण डोंबिवलीला जाऊया घरी आता.
आ? कुठे घेऊन? इथे उंदीर आहे ना? कोण आहे? अरे उंदीर आहे.
मग आवडतो.
उंदीर आवडतो.
हा मग पाहिजे.
फायनली आज माझं आहे ना साप पकडण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. इथे येऊन चिकू साप पकडणार आहे? मी पकडणार आहे आता. ठीक आहे, पण त्याला हातात घ्यायच्या आधी आहे ना धडधड धडधड व्हायला लागले. ह्याला पकडलं तर गावचे पण मी पकडेल.
तुमसे ना हो पाएगा.
हम्म पकडलं.
मला बोलवा पकडायला.
तुलाच नाही पकडलं म्हणजे पूर्व.
फायनली स्वप्न पूर्ण झालं.
Hello, don't call me.
Photo काढ ना, फोटो.
बाहर करता हूँ. हाँ, कैश होगा तो कैश दे मेरे को.
चिकू कुठे ते?
चिकू येते
पाछा टेल टच करो आपण टच.
पण माझं स्वप्न पूर्ण झालं आज साप पकडण्याचं.
गुड क्लॉज ना, क्लॉज बघ ना निशा. पोज देतो फोटो काढायला. उभा आडवा, आता उलटा पण झाला. काढा फोटो काढायचा.
अच्छे से निकालो फोटो पोस्ट करो.
उलटा अरे
हाँ चला जाए इधर आ जाओ पोजिंग के लिए.
कसलं बघतो इकडे बाबा. कोण आहे? सरडा आहे, सरडा. रंग बदलो गिरगिट.
कशी झाला रंग तुझा?
पण केक पहिला मोठा केक पाहिजे.
चिकूला आजचा आवडलेला प्राणी उंदीर.
तो काय काय झोपलाय.
हा उंदीर आवडला.
नॉन वेनिमस स्नेक.
<laughs> अरे आपल्याकडे आहेत ना एवढे उंदीर काळे काळे. याच्यामध्ये काय आहे? कलर वेगळा आहे ना त्याचा.
तो
आवडला? व्हाईटवाले पण असतात उंदीर. चिकूला खास उंदीर आवडला आहे बघा, त्याच्यावर खेळतोय. घेऊन जायचंय त्याला. हा देत नाही ते लोक,
हा तो ब्रीदिंग करतोय ना, तो तो का हलणार नाही.
इथे देत नाहीत.
नाम लो रॉकी.
रॉकी.
हाँ गो गो
काट रहा है.
Rocky Rocky go go go.
आराम से
डर रही है. हाँ ओके ओके, नहीं नहीं डर रही, ले जा.
उससे ज्यादा तो वो डर रही है.
तू डर रही है, तू डर. हाँ तो पूरा हाथ में. ओके जा, step up, go go, step up.
आला.
Shall be like this only give.
<laughs> मस्त वाटलं जरा आतमध्ये. आणि खरंच मी सापाला हातात घेतला फायनली. आता मी पकडायला येऊ शकतो साप, एवढी डेअरिंग होणार नाही, पण बरं वाटलं जरा येऊन आतमध्ये. आणि मस्त वातावरण आहे. आणि इथे एंट्री आहे ट्वेंटी रुपीज पर पर्सन. आम्ही तिघंजण होतो, तिघांचे आम्ही साठ रुपये भरून आतमध्ये मस्त फिरलेलो, फोटो वगैरे काढलेले. आणि खरंच माहिती प्रत्येक प्राण्यांबद्दल घेण्यासारखी आहे. आणि इथे तुमच्याकडं जर असतील घरी पाळलेले, जर ते तुम्ही सोडत असाल तर इथे आणून सोडू शकता, एवढं भारी आहे. चला आम्ही तो निघालो इथे. बाहेरचा एंट्री बघा काय भारी आहे. इथला हा एंट्रीचा गेट आहे. इथे साईडला अशी झाडं वगैरे लावलेली आहे जबरदस्त अशी. आणि इकडे चिकू लागलेला आहे रडायला. चिकूला हवा होता उंदीर. ए उंदरासाठी रडायला लागलास तू. त्याला उंदीर पाहिजे, उंदीर. तो एकच आहे तिथे, आणि तो उंदीर घेऊन जाऊन तरी काय करणार घरी. हा चिकू, आपण जाऊया. चला आम्ही आता मरीन एक्वा झू मधून निघालेलो बाहेर. हे बघा हा इथला फुटपाथ आहे. आणि मस्त तिघं पण निघालेलो, मस्त एक्सपिरियन्स होता. जवळून सगळ्यांना बघायला मिळालं. आणि ते कोणता इग्वाना, त्याला हात लावायची माझी धाडस होत नव्हता. आणि बाकी साप घेतला हातात, तो माझा एक स्वप्न होता, पूर्ण झाला. आणि आता निघालो निघालो घरी. आता चिकूचा मूड ऑफ झाला यार. चला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा सांगा, विसरू नका. आणि इथे येत आहे तो हा बघा, हे आहे शिवाजी पार्क मैदान, त्याच्या जस्ट बाजूला इथे आहे. तर चला या इथे मस्त भेट द्या. आणि इथे बाकीचे चार्जेस वगैरे काय आहेत ते इथे आल्यानंतर तुम्हाला कळतीलच. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करतो. Bye bye, tata.